Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मी आलो आता लिगाडवाडीला निसर्गरम्य वातावरणात. माझ्या आत्तीचं गाव आहे आणि इथं सीताफळाचं झाड आहे.
पाऊस यायला लागला आता.
आम्ही सीताफळ खायला लागलोय.
हम्म, माझं खाऊन झालं.
खरं इथं आज मटण आहे, सगळी पाहुणे येणार आहे ती. तुम्हाला वर जाऊन दाखवतो की लिगाडवाडी पूर्ण कशी दिसते. आपल्या घरापासून एक पंधरा किलोमीटर आहे. माझ्या आत्तीचं गाव आहे आणि ही आत्तीचं घर आहे. इथं आज बोकडा आहे ती म्हणून बोलवलेलं, म्हणून आलतो इथं.
चला चला गाईस,
आम्ही आता वर चाललोय. परी थांब ना, स्लॅब वर जाऊन तुम्हाला दाखवतो लिगाडवाडी कशी दिसते इथं.
वाव.
आणि इथं मटण शिजायला लागले थंड पावसामध्ये, त्या पत्र्याच्या शेडमध्ये मटण शिजवायला लागलेत. आणि इथं लिगाडवाडी, हा कर.
मी डान्स करू का? बादल बरसा बिजली, सावन को पानी, चिसो
<laughs> विशाल भावाच्या लग्नात डान्स करायचा गाईज.
मोर
आता काय साऊंड नाही, पण वातावरण एवढं छान झालंय ना.
तुझ्या
आणि तुम्ही बघू शकता लांब लांब पर्यंत फक्त झाड आहे ती.
झाड झाड
इथं जवळ कुणाची जास्त घरं नाही ती, पण जमीन जास्त आहे इथल्या लोकांना आहे ना, जमीन जास्त आहे.
पैसा दफंग आहे पैसा दफंग आहे
हा हा.
मुनाल दादरी दा तीन तीन
पैसा, कंपनी तरी मग पैसा
पाणी तरी पैसा
पैसा. कोणी कोणी शिकवलं गाणं तुला?
पैसा. युट्यूबवरच शिकलो.
युट्यूबवरच. माझं बघतो का कधी व्हिडिओ?
हो.
कम here. मग काय स्वरा, वातावरण कसं?
काय नाही.
डान्स करणार आहे तू? बघू तू तू चांगला डान्स करते का परी चांगला डान्स करते?
हा, चला चला.
One two three start.
बादल बरसा बिजली, सावन को पानी, चीसो चीसो
भैया तू पण चल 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 मधी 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 थांब यांच्या मधी.
मौसम छा दक जवानी.
मौसम छा जवानी. एक एकच घ्या.
ए ज्याला ज्याचा डान्स मला बेस्ट वाटेल त्याला मी उद्या काय तर गिफ्ट देणार आहे. मग हा चल, one two three start.
परत एक एकच.
One two three start.
बादल बरसा बिजली,
बरसा बिचोनी सावन को पानी,
सावन को पानी, चीसो
<laughs>
चीसो
चीसो मौसम छा जवानी.
मौसम दक जवानी.
Swara is best. स्वराला गिफ्ट मिळणार आहे. परी तू फक्त डोळा मारते. स्वराला काय पाहिजे तुला? उद्या देतो तुला मी काय तर खायला देणार, खायला देणार गिफ्ट म्हणजे खायला देणार तुला गावात. आपण दोघं जाऊया उद्या. अरे तातू मटन कधी शिजणार आहे?
आले, शिजत आले.
शिजत आलंय काय? चेन तुमची एक नंबर आहे साहेब.
तसं नाही, टप्प्यात आले म्हणा हो.
<laughs> नवरदेव साहेब फोन लावताना सगळ्यांना. गाईज इथं तयारी सुरू आहे मटणाची, भाकऱ्यात करायला लागले ताई. आणि
मम्मी चांगल्या भाकऱ्या बनव, टेस्टी लागल्या पाहिजे.
<laughs> आणि इथं आहे मटण. मटण शिजलंय. कधी बसणार आहे पंगत?
अजून बाहेर आहे, अजून बाहेर आहे.
आता निवद दाखवले देवाला,
भूक लागायला लागले मला आता पावसात खेळून खेळून.
देवाला निवद दाखवले.
देवाला निवद दाखवलं, आम्हाला निवद दाखवणार काय?
येस.
लाडू
परवा दिवशी वंदी मध्ये घेतलाय की आमच्या ह्यांनी काढलेलं आहे बघ, सगळी जण हाय म्हणताय बघ.
लाजतोय काय जरा लाडू.
सुषमाने ना दोनशे भाकरी सकाळ थापल्या.
<laughs> दोनशे ताय, दोनशे दोनशे भाकऱ्यात आपल्या काय
नाही रे बा, मी पन्नास भाकरी करणार आहे.
पन्नास बाकीच्या कोण करणार?
उरलेली.
सविता वहिनीनं काय केलं आज?
मी आईला मदत केली.
आईला मदत. मटण कोणी शिजवले पहिल्यांदा?
तुका मामा, तुका नाना.
पहिल्यांदा देवाला निवद दाखवायचा, परत ना काय असेल ती. आणि इथं दाजी आमचा फोटो काढताना, आणि इथं कॅमेरामॅन. अहो आमचा बी काढा की दाजी सोबत फोटो. <laughs> चला
आता नैवेद्य दाखवायला जायचंय. बाबा लाव का लोटेवाडीला.
बरीच स्माइलच देते नुसती. बोल की आता काय कंटाळली. गाईज फायनली पोहोचलो मंदिरावशी. हे म्हसोबाचं मंदिर आहे. बोकडं कापल्यानंतर सगळेजण इथं निवद दाखवले ते ती म्हसोबाचं मंदिर. आपण आलतो आठवडाभर आधी, आपली बोकडं होती पाच इथं. आणि छानपैकी मंदिर आहे, जाऊया मस्तपैकी आशीर्वाद घेऊया देवाचा. आमच्या म्हसोबाच्या मंदिरापाशी पोहोचलोय. किती छान मंदिर आहे बघा, आतून पण खूप छान आहे. आणि इथं बसण्याची व्यवस्था, छान मंदिर आहे. देवाला निवद दाखवला येत आता. आणि हे आमचा देव, म्हसोबाचा देव आमचा. मस्तपैकी दर्शन झालंय आणि देवळात आल्यावर छान वाटतं, एक वेगळीच वाईब असते, एनर्जी एनर्जी पॉइंट आहे मला वाटते, एकदम जास्त एनर्जी असते. छान वाटलं तुला?
छान वाटलं.
<laughs> चला मग आता मस्तपैकी निवद दाखवलाय, आता आपण जाऊन सुरू करू शकतोय जेवण. इथं ताट तयार व्हायला लागलंय, तुम्ही बघू शकताय मस्तपैकी इथं जेवण. मस्तपैकी जेवण झालंय आणि इथं पाहुणे बसलेत सगळे जेवण झाल्यानंतर. आणि येणार आहेत आता रात्रीपर्यंत येणार आहेत पाहुणे सगळे, जसे येतील तसं जेवायला बसवतात. आणि आता आपण घरी जाऊया, कारण घरी पण काम सुरू आहे. दोन माणसं आहेत, ती कलर द्यायला लागले ती घराला आपल्या. फायनली माझ्या सुंदर घरी पोहोचलोय आणि कलरचं काम सुरू आहे म्हणून डब्बा पण घेऊन आलोय. कलरचं डब्बा आहे आणि तो एक डब्बा आहे, वर कलरचं काम सुरू आहे. चला मग आता वर जाऊया. आणि आता विशाल भाऊचं लग्न आहे ना, म्हणून थोडंसं प्लेन करून घेतलंय आणि तयारी सुरू आहे. आता दोन दिवसात इथं मंडप येणार आहे, मस्तपैकी लग्न आहे, त्याचं पण व्हिडिओ काढायचा आहे आता आपण छानपैकी. Thank you so much guys, तुम्ही एवढ्या वेळ आमच्यासोबत होता. असंच तुमचं प्रेम आमच्यासोबत राहू द्या. Bye bye.